श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आपले स्वागत आहे.
देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियल्या.
स्वराज जवणे,
श्री क्षेत्र पंढरपूर येथे आपले स्वागत आहे.
तन्वीर जवणे, डम्मा जवणे.
विठ्ठल दर्शनाची ओढ प्रत्येक भक्ताला लागलेलीच असते आणि या ओढीपायी कितीही दुःख, कितीही संकट असली तरी तो विठ्ठलाच्या दर्शनासाठी मात्र पोहोचत असतो.
कुठे तुमचे नाव? 200 रुपये होते ना पण.
विठ्ठल दर्शन करण्याअगोदर चंद्रभागेचं दर्शन आपल्याला होतं. मूळतः ही भीमा नदी आहे, परंतु पंढरपुरामध्ये या नदीला चंद्रासारखा आकार मिळालेला आहे, म्हणून हिला चंद्रभागा म्हटलं जातं.
वर आली.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये
ओ बाबा,
तसं ह्या वर्षी पावसाचं प्रमाण खूप कमी होतं, पण उजनी धरणामधून सोडलेल्या
मला डोकवायचं नसतं.
इस्कॉनचं मंदिर आहे तिकडं.
पाण्यामुळं नदीला बऱ्यापैकी पाणी आणि याच पाण्यामध्ये येणारे भाविक भक्त उन्हाच्या झळ्यांपासून वाचण्यासाठी कोण आंघोळ करत होतं, कोण नौकानयनचा आस्वाद घेत होते.
इस्कॉन. हात करते हात काय केलं नाही.
बाहेरून आलेल्या भाविकांसाठी नौकानयन या ठिकाणी एक नवीन अशा प्रकारचं पर्यटन निर्माण झालेलं आहे आणि लोक याच्यामध्ये आपल्या परिवारासह याचा आनंद घेत असतात.
हे तन्वीर, आता मध्ये बस नाव इकडे तिकडे.
काही लोक या चंद्रभागाच्या तीरावरून पलीकडच्या काठावरती पोहोचतात, ज्या ठिकाणी इस्कॉन मंदिर आहे.
त्याच्यात तर किती बसले ते पलीकडे.
हरे कृष्ण हरे कृष्ण करत करत पुन्हा हे विठ्ठलाच्या ओढीने पलीकडच्या काठावरून अलीकडच्या काठाकडे येतात. कृष्ण असो किंवा विठ्ठल, मनामध्ये असते ती फक्त भक्ती आणि भक्तीची ओढ प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे खेचत असते. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी,
हा तिथे इशी वाटलं.
तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. आलेल्या प्रत्येक भाविकांच्या मुखामध्ये विठ्ठल नामाचा जप चालू असतो आणि या विठ्ठलाच्या ओढीनं महाराष्ट्रभरामधून अनेक भाविक भक्त येतात.
तिथं पाणी जास्त आहे. कुठं? तिथं ना. हा.
कोणी एसटीने येतं, कोणी गाड्या करून येतात, तर काही भाविक भक्त पायी पायी चालत आपल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असतात.
त्यांचं
घाण.
आम्ही आज या ठिकाणी विठ्ठल दर्शनासाठी आलो आणि आज आम्ही नौकानयनचा चांगला आस्वाद घेतो. समोरच आम्हाला काही मुलं चंद्रभागेमध्ये पोहताना दिसत होते. आम्हाला सुद्धा नदीमध्ये पोहण्याची खूप इच्छा निर्माण झाली, पण आम्हाला आज पंढरपुरामधील खूप सारी ठिकाणं पाहायची होती, त्यामुळं आम्ही पोहू शकलो नाही.
हम्म? हम्म, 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 हम्म. हम्म?
नौकानयनचा
समाधी
हा अनुभव आमच्यासाठी नवीन अशा स्वरूपात, म्हणजे याच्या आधी सुद्धा नौकानयन केलेलं आहे, परंतु पंढरपुराच्या विठ्ठलाच्या चंद्रभागेमध्ये आम्ही पहिल्यांदाच नौकानयन केलं.
माणसं काय
लहान मुलांसाठी मात्र हा त्यांचा पहिला अनुभव. ज्या पुंडलिकाने आई वडिलांची सेवा करत असताना विठ्ठल भेटीला आला असताना देखील विठ्ठलाला थांबण्यासाठी सांगितलं आणि उभा राहण्यासाठी जी वीट टाकली त्या विटेवरती विठ्ठल उभा राहिले.
पुंडलिका भेटी पर, पुंडलिका भेटी परब्रह्म आले.
म्हणून म्हणतात, ऐका हो सांगतो खरं, साधू संतांचं माहेर घर. ऐका हो सांगतो खरं, साधू संतांचं माहेर घर. त्या पुंडलिकान सत्वर, असं हे घडविलं पंढरपूर, असं हे घडविलं पंढरपूर.
किती उभा राहा की.
पंढरपुरामध्ये विठ्ठल दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो होतो, पण आतमध्ये विठ्ठल मंदिराचं काम चालू असल्या कारणानं आम्हाला दर्शन झालं नाही.
ए दमे उभा राहा, चल इकडे स्वराज आहे.
मुखदर्शन करण्याची वेळ सुद्धा 11 वाजेपर्यंत असल्यामुळं मुखदर्शनही झालं नाही. शेवटी विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा करून आम्ही माघारी आलो आणि थोडीफार खरेदी केली, मुलांसाठी काही वस्तू खरेदी केली.
शिवराय शाव
विठ्ठल हे महाराष्ट्रामधील अनेक भाविक भक्तांचं श्रद्धास्थान आहे.
होय बा दम इकडे बघ,
आषाढी आणि कार्तिकीला तर या ठिकाणी तुम्हाला उभा राहण्यापुरती सुद्धा जागा मिळणार नाही.
बाल इकडे बघ.
इतकी भाविकांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे. म्हणून विठ्ठलाचं दर्शन जर घ्यायचं असेल तर इतर वेळी आलं तरी चालेल, पण भाविक भक्तांची अशी ओढ असते की आषाढी वारीला दर्शन घ्यावं.
हो चला. हो डम चंद्रभागेच्या तीरी
चंद्रभागेच्या किनारी असणारे हे वाळवंट.
उभा मंदिरी तो पहा.
तसं वाळवंट हा भौगोलिक विषय आहे.
विठ्ठल विठ्ठल जय.
वाळवंट भूगोलाच्या माध्यमातून पाहिलं असता ते वेगळं आहे, परंतु चंद्रभागेच्या तीरी उघडा पडलेला जो काय हा भाग असतो याला सुद्धा वाळवंटच मानतात.
सोलापूर रोड.
हा आहे चंद्रभागा नदीवर बांधलेला बंधारा.
उजनीला तर पाणी राहणार.
उजनी धरणामधून सोडलेल्या पाण्यामुळं चंद्रभागेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी येऊन पोहोचलेलं होतं.
माणसं वर कशी बसल्या? मग माझं पप्पू खोललं ते.
बघा, समोरचं विलोभनीय अशा प्रकारचं त्या पाण्याचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.